नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स या चॅनलवर. तर आज आपण एक नवीन अनाउन्समेंट करणार आहोत. आपला लवकरच एक हिंदीमध्येही चॅनल येत आहेत, सेम कॉन्टेंट आहे. जर कुणाला हिंदीमध्ये सांगायचं असेल तर नक्की तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत Aarush gaming one one nine म्हणून, त्यांनी आपले एक कमेंट टाकलेली आहे, east or west Mystery Talks is the best. तर त्याला मनापासून धन्यवाद. त्यांनी असंच आपल्यावर प्रेम करावं आणि असंच आम्हाला सपोर्ट करावा. तर मित्रांनो, आज आपले सबस्क्रायबर आलेले आहेत, पुण्यातनंच आलेले आहेत, दिघीतनं आलेले आहेत. तर सर नमस्कार, काय आपलं नाव सर?
नमस्कार. माझं नाव विकास कापसे.
ओके, आणि राहिलं कुठे आत्ता?
मी दिघीत राहतो.
आणि प्रॉपर तुमचं मूळ गाव कुठलं?
माझं मूळ गाव येवला.
ओके, आणि काय घटना घडली होती सर तुमच्याबरोबर?
घटना ही माझ्या आजीबरोबर झाली होती. मी लहानपणापासून मामाकडेच राहिला आहे. तर झालं असं की लग्न सराईचे दिवस होते आणि एक पत्रिका येऊन पडली आणि आजोबांनी ती पत्रिका वाचली आणि आजी आणि माझे मामा त्यांना लग्नाला जायला सांगितलं. पण जात्या वेळेस आजी आजीला आणि मामांना एक इन्स्ट्रक्शन दिलं होतं माझ्या आजोबांनी की जाताना लवकरात लवकर जायचं, गाडीचे सगळे मेंटेनन्स बघून घ्यायचे आदल्या दिवशी, कुठलंही प्रकारचं टायरमध्ये हवा वगैरे काही मशीनचा प्रॉब्लेम असेल करून घ्यायचा, टाकी फुल करायची, गाडीच्या खाली उतरायचं नाही, सरळ निघायचं, लग्न लावायचं, पहिल्या पंक्तीत जेवायचं आणि रिटर्न लगेच ताबडतोब निघायचं, कुठं थांबायचं पण नाही.
आणि ही कुठल्या सालातली गोष्ट आहे?
म्हणजे खूप पूर् पूर्वीची गोष्ट आहे ती आता. तर मी त्यावेळेस लहानच होतो, पण मग जी घटना झाली ती आजीने सांगितली नंतर. मामा आणि आजी दोघंजणं मोटरसायकलीवर सकाळी सकाळी गेले. तिथे झालं काय, तिथं लग्नाचं वराड त्या गावात उतरलं. तिथं ते गाव थोडंसं होतं असं, थोडंसं तिथं निगेटिव्ह वगैरे काहीतरी म्हणू आपण तसं, काही लेडीजला ते आपण म्हणतो ना काळी विद्या जादू टोना वगैरे, त्या टाईपचं त्या त्यांना तिथं होतं. आणि हे आजोबांना चांगलंच माहिती होतं म्हणून त्यांनी ते इन्स्ट्रक्शन तसं दिलं होतं.
म्हणजे करणी बाधा करतात तो प्रकार.
हो, तोच तसाच प्रकार. मग पण मामाने त्यांना काही एवढं पूर्वकल्पना, मामा म्हणले की असंच काहीतरी असेल, गाडीच्या खाली उतरू नका वगैरे असं काहीतरी सांगितलं. मग तिथं गेल्यानंतर आधी सगळ्यात आधी लग्नात मामा जेवले आणि नेहमीप्रमाणे लेडीजची पंगत थोडीशी लेट असते म्हणून लेडीजची पंगत होईपर्यंत चला आपण गावात फिरून येऊ. मामाने मग दोन तीन त्यांचे होते जवळचे मित्र किंवा नातेवाईक म्हणून आपण, गावात फिरायला गेले. तर विडीचे कारखाने होते.
कुठले कारखाने?
विडी कारखाना, विडी आपले बिडी वळतात ना ते.
तर बिडी कारखान्यामध्ये एक लेडीज होती, स म्हणजे काहीतरी अर्धवट वयाची असेल, पन्नासची साठी गाठलेली. तर त्या लेडीजनी विचारलं कोण कोण आलं आहे सोबत लग्नाला. तर मग मामांनी सांगितलं मी आणि माझी आई आलेली आहेत. तर ते म्हणे चहा घ्यायला आमच्या घरी यायचं नक्की. म्हणे आता लग्नाचा कार्यक्रम आहे, लग्न झाल्यावर चहा घ्यायचं काय? नाही नाही तुम्ही आलंच पाहिजे चहा घ्यायला. तर म्हणे मग तुमचं घर कुठं काय? तरी म्हणे कमानीच्या अलीकडचंच घर आहे आमचं, जी मेन कमान लागते गावाची त्याच्या अलीकडंच घर आहे. कलर पण सांगितला पिवळ्या कलरचा वगैरे वगैरे असं. ठीक आहे म्हणे. आता मामाला प्रश्न पडला, मामांना आधीच इन्स्ट्रक्शन देऊन ठेवलं तर आजोबांनी की कुठं जायचं नाही काय नाही, लग्न लागल्यानंतर तांदूळ टाकले, जेवण झाले, लगेच निघायचं रिटर्न. आता हा तर प्रश्न चहाचा आला आहे. मग जेवणं झाले, आजीचं जेवण झालं, त्यावेळेस साधारण काहीतरी तीन चार वाजले असतील. मामा म्हणे रिटर्न. हा किस्सा नाशिकमध्येच घडतो आहे, नाशिकचं एक गाव आहे. तर तिथं आहे तसं काही भरपूर गावं आहेत असे. तर आजीला सांगितलं की ते एका बाईने नाही का मला चहाला बोलवले वगैरे वगैरे असं तसं. आजी म्हणे नको, आजोबांनी आधीच सांगितलं जायचं नाही म्हणून, नको म्हणून. तरी पण काय म्हणतो ना आपण, मग म्हणे कमानीतूनच जायचं आहे, तोच रस्ता मेन, कसं काय करायचं ते. ते म्हणे जाऊ दे, लक्ष नसेल कोणाचं तर पटकन गाडी काढू आणि आपलं आपलं घर गाठू, बाकीचं काही नाही. आजोबांना कळलं तर परत ते मोठं घरात वाद होऊ शकतो किंवा सांगितलं तुम्हाला तुम्ही ऐकलं नाही असं होऊ शकतं. गाडी सुरू केली आणि कमानीपर्यंत जाता वेळेस लगेच त्या बाईने हात आडवा केला.
ती बाई आली कुठून पण मग?
तर घरातूनच बाहेर आली डायरेक्ट. ते घरच होतं ना, घरातून बरोबर आड आली आणि तिने डायरेक्ट त्या गाडीलाच आडवी झाली आणि त्या गाडीचं ते हँडल धरलं आणि सांग तिने सांगितलं की तुम्हाला सांगितलं होतं बिना चहाचं जायचं नाही म्हणून.
अच्छा. बापरे.
मग मध्ये एक म्हातारा बसलेला होता, त्या साधारण त्या बाईचाच मिस्टर असावा. तो म्हणे दारात काय त्यांना अडून धरलं आहे, आतमध्ये ये चहा घ्यायला. तर मग तिने आजीचा हात धरला त्या बाईनं, चला चहा घ्यायला. चहा मध्ये ओढू राहिली ती, पायऱ्या चढून मध्ये ओढू राहिली. तर आजी म्हणे नाही नाही नंतर येऊ. आणि तो कसा प्रसंग होता, आजीच्या मनातून काहीतरी असं फील झालं की त्यांच्या तोंडातून फक्त नकारच येत होता. आता येरवाळी आपण काय म्हणतो चला चहाने काय होतं एवढं, पण तो नकारच, नाहीच नाहीच नाही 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 नाहीच फक्त तोंडातून येत होतं.
म्हणजे कोणी जर आपल्याला आग्रह करत असेल तर आपण एकदा दोनदा नाही म्हणतो, पण कधी ना कधी हा म्हणतोच.
हां हा म्हणतोच. पण त्यावेळेस असं झालं की तो नकार म्हणजे ते कंटिन्यू ते म्हणजे आजीला पण असं समजलं नाही की मी नकार का देते, माझ्या तोंडातून नकारच का निघतोय असं. आणि मामा पण म्हणले की म्हणते तर काय एक चहा नाही काय होणार आहे. आणि मग ते तरी पण ती ना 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 पंधरा मिनटं झाले ते ओढाताणी चालू होती, या चहाला वगैरे वगैरे. मग नंतर मग तो जो मधला म्हातारा होता तर तो म्हातारा थोडासा खवळला त्या म्हातारीवर, त्या जिने हात अडवला तर म्हणे तू फक्त दारातच त्यांना धरून ठेवते का मध्ये. मग ती पण ओरडली, ते ऐकत नाही, मी काय करू त्याला. असं मोठ्याने त्या म्हाताऱ्यावर ओरडली. म्हणे नाही म्हणे आम्ही नंतर येतो, आता खूप जेवण आले, ऊन झाले, ते चहाचं काही नाही एवढं विशेष. तर तिनं तिची बाई होती, जा ते बाईशी म्हणे जा बघा काय होतं ते.
बापरे.
असं म्हणल्यानंतर मग आजी गाडीवर बसली आणि पुढं निघाली गाडी, कमानीच्या बाहेर निघाली. आता मामन ते मग मामन त्यांना थोडंसं वाईट वाटलं की एवढा आग्रह केला होता, एक चहाने काय होतंय. मग ते म्हणे जाऊ द्या नको, परत आजोबांना कळलं तर वाद होईल वगैरे वगैरे. आलो घरी. घरी आले. घरी आल्यानंतर तो दिवस गेला. रात्री रात्री आजीला जेवणच जाईना, जेवण अजिबात जाईना. आणि कसं तरी असतं अस्तव्यस्त थोडंसं, म्हणजे असं चलबिचल होती मनामध्ये. आता आजीचं ते वागणं थोडंसं वेगळंच वाटत होतं. रात्री झोपल्यानंतर साधारण बारा साडेबारा वाजले असतील, आजीला एकदम भयानक स्वप्न पडलं. स्वप्न पडलं आणि आजी एकदम डचकून उठल्या मोठ्याने, आवाज म्हणजे मोठा आवाजच झाला, ओरडून उठली. मी आम्ही खालीच होतो, आम्हाला पण तो आवाज आला, आम्ही सगळं पूर्ण घरदारच उठलो. तिथं हे मी प्रत्यक्ष बघितलं. तर काय झालं विचारल्यानंतर मग आजीने एक्सप्लेन केलं संपूर्ण की एक संपूर्ण असा हिरवगार शेत दिसतंय, एक असं डोंगर दिसतोय आणि एक झाड दिसतंय एकदम घनदाट झाड असं पिंपळाचं वगैरे. आणि ते पिंपळाच्या झाडामागून आवाज येतोय. मी त्या पिंपळाच्या झाडाकडं जाते आणि अचानक ते पिंपळाच्या झाडाच्या मागून एकदम विचित्र अशी विकृत आकृती म्हणूया आपण, असे डोळे काळे वगैरे वगैरे, चेहरा पूर्ण काळवटलेला आणि असं विद्रूप कोणतरी, आणि तो अचानक हात धरतोय आजीचा आणि असं ओढतोय, मी तुला घेऊन जायला आलोय, मी तुला सोडणार नाही आता, मी तुला घेऊनच जाणार असं म्हणतोय. आणि तेवढ्यात मी ती हा आजी असा हात ओढायचा प्रयत्न करते, पण आजी काय त्याचा हात तो तो काय हात सोडित नाही. आणि असं म्हणल्यानंतर मग ते अचानक जाग आली मग, असं ते एक झालं, दचकून उठले.
म्हणजे दचकून उठले डायरेक्ट.
तर मग हे ऐकल्यानंतर मग आजोबा म्हणले भास झाला असेल किंवा काहीतरी असेल थोडंसं हे ते वगैरे. दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त पाणी, चहा प्यायची इच्छा पूर्ण केली.
म्हणजे पहिल्यापासून इच्छा नव्हती का प्रसंग घडल्यानंतर मग इच्छा नव्हती?
प्रसंग घडल्यानंतर इच्छा गेली. म्हणजे आधी चहा घ्यायच्या त्या, सकाळ संध्याकाळ आपला नॉर्मल चहा असायचा, पण त्याच्यानंतर काहीतरी वेगळंच झालं. जेवण पण जात नव्हतं, फक्त पाणी आणि हे, आणि भूक लागत नसेल, थोडंसं असं नाही का ताप येणे वगैरे वगैरे असं, कणकणी वगैरे असं असं. डॉक्टरकडे गेलं, डॉक्टरचे रिपोर्ट नॉर्मल, काहीच डॉक्टरला काहीच क कल्पनाच नाही की कशाची काय ते. घरी आल्यानंतर असं आणि एक दोन दिवस गेले असतील, नंतर तर पूर्ण हद्दच झाली. गा घरासमोर एक झाड होतं आंब्याचं. आता रात्री अकरा साडे अकरा वाजता आजी उठत टॉयलेटला वगैरे जाण्यासाठी वगैरे. आम्हाला वाटलं पुढचा दरवाजा उघडून जात असेल बाहेर. ती बाहेर जाऊन त्या दरवाजाच्या समोर बसलेली,
किती वाजता तरी?
साधारण बारा एकला तरी. आणि तिथं आम्ही गेलो, पाच मिनटं झाली, दहा मिनटं झाली, आजी काबरमध्ये आहे ना वगैरे बाहेर समोरच्या ते. आम्ही तिथं गेलो, आम्ही तिला हाका मारतोय, तिला असं धरून हे करतोय, आजीचं काहीच रिस्पॉन्स नाही.
पण बसली तर होती ना.
बसलेलीच होते फक्त, असं एक टक लावून म्हणतो ना आपण, झाडासमोर टक लावून असं फक्त आम्ही हा हलवतोय वगैरे वगैरे, तसं काहीच नाही रिस्पॉन्स.
म्हणजे गुंतलेल्या मनस्थितीमध्ये बसली.
हां, एक असं एक टक भर असं. आणि दहा मिनटानंतर एकदम नॉर्मल झाली. पाच दहा मिनटं काहीच नाही, दहा मिनटानंतर नॉर्मल झाली. नंतर म्हणे काय माहितीच नाही काय क कसं काय ते, मी फक्त आले. तो पण एक विषय म्हणजे झोपेत चालले असेल वगैरे वगैरे असं. नंतर मग ते भास अजून जास्त व्हायला लागले, स्वप्न अजून विचित्र व्हायला लागले. एक डोंगर दिसायचा, ते डोंगरामध्ये एक जण एक आकृती डोंगरावर असायची. एका क्षणात ती आकृती डोंगरावर, दुसऱ्या क्षणात लगेच इकडं फेस केलं का लगेच समोरच गपकन तोंडासमोर यायची आणि हात धरून घेऊन जायला म्हणायची. तर ते खूप म्हणजे विचित्र अनुभव होता आणि आजी खूप पूर्ण घाबरल्या होत्या. मग त्याचं आजोबांना कळलं की हे काहीतरी बाहेरचं आणि ते लग्न झाल्यापासून हे असं काहीतरी ते लग्न करून आल्यानंतरच हे सगळं घडतंय.
अच्छा, म्हणजे लग्नावरतून आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जास्त जाणवायला लागल्या.
हो हो, ते लग्नानंतरच हा प्रसंग जास्त घडायला लागला आणि असे विचित्र काही अनुभव यायला लागलेत. त्याच्यानंतर एक बाबा आहेत आमच्या गावातलेच, ते काय असे काही मांत्रिक वगैरे काही नाही, सिम्पलसे, त्यांना फक्त ते देवीचं वगैरे काहीतरी माहिती आहेत. त्यांच्याकडे गेले तर आजीला समोर बसवलं. ते म्हणे मला असे असे स्वप्न येत आहेत, भास होत आहेत आणि एक असं म्हणजे अचानक झोपेत चालण्यासारखं किंवा एक स्तब्ध होण्यासारखं असं होतं आहे आम्हाला असं. तर मग त्यांनी काहीच नाही, एक अगरबत्ती होती फक्त, अगरबत्ती जाळली, त्यांचं काहीतरी मंत्र वगैरे म्हणे, त्याचा अगरबत्तीचा जो अंगार होता तो लावला. त्यांनी सांगितलं की दोन तीन खेट्या करा तर तुम्हाला त्याचा ते नॉर्मल होऊन जाईल. तीन खेट्या केल्या, त्याच्यानंतर आजी नॉर्मल झाली. मग त्या मांत्रिकांना जे होते ते बाबा, त्यांना विचारलं की काय होतं हे नेमकी काय ते, तर ते म्हणे तुम्ही चहा घ्यायला थांबले नव्हते ना.
अरे बापरे, त्यांना कसं माहीत पडलं हे? आणि
त्यांचं आता ते काय ते असेल काहीतरी ते आत्मसिद्धी म्हणून आपण त्यांना, त्याचा हा प्रसंग. मग आजी म्हणली चहा घेतला असता तर बरं झालं असतं, असं आजीचा उच्चार होता. त्यानंतर ते म्हणाले बाबा की म्हणे बरं झालं तुम्ही चहा घेतला नाही, चहा घेतला असता त्याच्यापेक्षा भयानक घडलं असतं. कारण कारण की त्या चहामध्ये काहीतरी टाकून तुम्हाला देणार होते, त्यांना एक ते शोधत होते, एक बकरा म्हणू किंवा असं काहीतरी त्यांच्यावर ते प्रयोग म्हणू आपण एक तो करणार होते ते.
वगैरेच गेला.
तुम्ही चहा न घेतल्यामुळं तुम्ही भरपूर वाचलात, तर ते चहा घेतला असता तुमचं कुटुंब पूर्ण वेड्यात आलं असतं.
बापरे, म्हणजे ते एका व्यक्तीवर नव्हतं, ते पूर्ण फॅमिली होतं.
हा, फॅमिलीवर आलं असतं. पण तुम्ही चहा न घेतला म्हणजे ते तुमचं नाही का ते एक दैवी शक्ती किंवा काहीतरी ते पॉझिटिव्हनेस होता म्हणून तुमच्या तोंडातून ते नकार आला किंवा तुमच्या घरातली काही ओढ किंवा काहीतरी म्हणू आपण ते, त्याच्यामुळे ते तोंडातून नकार आला, ते तुमची चांगुलपणा झाला आणि ते तुमच्या एकटीवरच भेटलं फक्त, असं झालं ते. तो एक चहा किती भयानक घडू शकतो असं.
हो, म्हणजे समजा जर त्यांनी चहा घेतला असता तर त्यांच्याबरोबर पूर्ण कुटुंबाला पण सगळ्या गोष्टी बघाव्या लागल्या असत्या.
हो, म्हणजे ते जे काय होतं ते सोबत आलं असतं आणि मग ते कुटुंबामध्ये तर पूर्ण अजून अजून काय काय घडलं असतं अघटित सांगता आलं नसतं. पण ते न घेतल्यामुळं ते थोडंसं फक्त एकट्याच माणसावर बितलं.
बरोबर बरोबर. तर हा होता तुमचा अनुभव.
हो.
तर ह्याच्या व्यतिरिक्त पण आपलं बोलणं झालं की अजूनही तुमचे अनुभव आलेले आहेत, तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून दुसरा कुठला अनुभव होता?
दुसरा अनुभव माझा मी जॉबला असताना आलेला आहे. तर त्यावेळेस माझा मित्र आणि मी, माझा मित्र म्हणजे माझ्या आजोबांच्याच मित्रांच्या पाहुण्यातला एक जण होता. तर त्यांनी, मी जॉब करत होतो, संध्याकाळचे सहा वाजता सुट्टी झाली, पुण्यातच होतो त्यावेळी येरवड्याला. तर येरवड्या चौकात मी जस्ट तिथून बस पकडून आपल्या रूमवर जायचं, तर बस पकडायच्या अगोदर त्याचा फोन आला मला, म्हणे कुठे आहे? म्हटलं मी येरवड्या चौकातच आहे. तो पण आय टीमध्ये होता आणि तो कल्याणीनगरला होता तिकडे. तो म्हणे दोन मिनटं थांब, मी आलोच. चौकात आला, तो म्हणाला आपल्याला लवकरात लवकर छत्रपती संभाजीनगरला जायचं आहे, संध्याकाळचे सहा वाजलेले. म्हटलं अचानक काय? तर ते काहीतरी जमिनीचा व्यवहार वगैरे होता, साक्षीदार पण पाहिजे होता सोबत कोणतरी, आणि रात्रीतूनच गेलेलं परवडेल असं, म्हणजे कारण की सकाळी परत उशीर होईल आणि भाऊबंद वगैरे म्हटल्यानंतर अचानक काही जर पार्टी पलटली तर परत व्यवहार फिसकटू शकतो.
हां, म्हणजे काय प्रॉब्लेम आला तर लगेच त्या गोष्टीचं सोल्युशन पाहिजे तुमच्याकडे.
हां, सोल्युशन पाहिजे. म्हणून आम्ही मी मागतो म्हणजे काही काळजी करू नको, तुला परत मी रिटर्न आणून सोडतो. तो असा आडनीडच वार होता, म्हणजे रविवार वगैरे नव्हता, विकेंड नव्हता, बुधवार किंवा गुरुवार असं काहीतरी असेल, वर्किंग डेज होता.
हां, म्हणजे वर्किंग डे,
तर मी मेसेज टाकला अर्जंटचा ऑफिसला आणि मला काय मागं गाडीच्या मागं बसलो फक्त निघालो टू व्हीलरवर.
म्हणजे टू व्हीलर गेले.
टू व्हीलर त्याची कदाचित पल्सर असावी, सेल्फ स्टार्ट आणि किक पण होती त्या गाडीला, नवीनच घेतली होती, काहीतरी वर्ष झालं असेल त्या गाडीला. आणि माझ्यासमोरच त्यांनी पेट्रोलची टाकी फुल करून घेतली, म्हणजे परत आ रात्रीचा प्रवास आहे, कुठं अडायला नको म्हणून. आम्ही निघालो, आम्ही नगरला पोहोचलो. नगरला आम्ही जेवणं केले, साधारण नगरलाच साडेनऊ पावणे दहा झाले असतील. आणि नगरच्या पुढं आम्ही संभाजीनगरला निघालो. तर तिथे थोडा एक दीड तास पुढं गेला असेल छत्रपती संभाजीनगरच्या तिथे, तिथे एक घाट लागतो नगरच्या पुढे त्या रूटलाच. तो घाट असा आहे की एक चढ आहे आणि नंतर खाली उतार आहेत. आणि तो चढ चढला आम्ही व्यवस्थित. चढल्यानंतर गाडी प्लेनवर आली, अशी प्लेनवर आली, काही अंतरावर गेली आणि बंद पडली, बंदच पडली डायरेक्ट. त्याने आधी दोन तीन वेळा सेल्फ स्टार्ट केलं, गाडी चालूच व्हायना.
गाडी चालूच होत नव्हती.
पेट्रोल वगैरे तर सगळं होतं गाडीत.
गाडी एक वर्षापूर्वी घेतलेली होती, त्याची अजून सर्व्हिसिंग वगैरे म्हणजे हा होते ते सगळं नॉर्मल होता. तो सेल्फ स्टार्ट करतो, चालूच होत नाही गाडी. मग किका मारायला सुरुवात केली त्यांनी. किका दोन तीन किका मारला, तो थोडासा घामाघूम झाला. तो म्हणे असं होऊ शकत नाही, गाडी नवीन आहे, पेट्रोल फुल आहे, असं तर पहिल्यांदाच होतं आहे, गाडी झाली कसं का बंद?
आणि हा सगळा प्रकार घाटातच चालू,
घाटातच त्या चढ झाल्यानंतर जेव्हा आपण प्लेन रस्त्यावर आलो तेव्हाच तिथं गाड्या येत होत्या, ट्रका वगैरे मागून. तो रस्ता थोडा होता रहदारीचा, पण गाड्या कोणी थांबायला तयार नाही. टू व्हीलर तर नव्हत्या शक्यतो, फोर व्हीलर होत्या किंवा ट्रका होत्या. ट्रक पण थांबत नव्हती आणि फोर व्हीलर सरळ निघून जायच्या. तर मी एक पहिली चूक केली की मी गाडीच्या खाली उतरलो बघायला. तो किक्का मारत होता, कधी कधी सेल्फ स्टार्ट करायचा किंवा किक मारत होता. मी असं कमरेला हात ठेवून म्हणलो, काय आता याला काय प्रॉब्लेम झाला नेमकी आडमध्ये, आता तिकडं इकडं. आता इकडून डोंगर होता, इकडून दरी होती, दरीच्या खाली रस्ता दिसतोय मला चांगला व्यवस्थित. खाली थोडेसे हॉटेल्स पण आहेत खाली, दोन तीन उतार आहेत, दोन तीन टर्न आहेत खाली, त्याच्यानंतर मेन रस्ता आपल्याला लागतो तो. तर असा तो रस्ता होता, खाली उताराच होता, म्हणजे चढ नंतर एक ते पूर्ण उताराच होता खाली. तर रस्ता दिसतोय मला, पण आता लाईट आहे खाली, घरी गाव पण दिसतंय, वस्त्या वगैरे. पण आता ते दीड दोन किलोमीटर खाली, इकडं मागं पण पूर्ण सुमसान, ट्रका वगैरे जायच्या पण पाच दहा मिनटाच्या अंतरावर, तिथं पण पाच दहा मिनटं तिथं पूर्ण काळोख, पूर्ण अंधार, काहीच नाही. गाडी तर मध्ये बंद, तो किक मारतोय. तेवढ्यात काय आलं, रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला का कुठून माहीत माहीत नाही, एक छोटासा ससा तुरु तुरु करत तिथं समोरच आला. असा समोर माझ्याकडे बघतोय तो ससा,
थांबून डायरेक्ट,
थांबून, थांबलेला व्यवस्थित कान वर करून माझ्याकडे तो ससा बघतोय. त्या सस्याचे लाल डोळे, <laughs> आता पण मी थोडं ते हेच होते, काटा येतो अंगाला, की लाल डोळे, तो एकटक माझ्याकडे बघतोय. आता मी आधी माझं लक्ष गाडीकडे होतं, आपल्या गाडीकडेच होतं. आता कसं आहे, आता समोर चार पाच लोकं जा असतील आणि त्यातला एक जण जर बारीक स्वरात जर म्हणला माझं ऐका ना, तर आपलं काय लक्ष लगेच त्याच्याकडे जातं. तसंच मला ना तिथं असं फील झालं की तिथं तिसरा एक व्यक्ती कोणतरी आहे आणि तो तोच म्हणजे तो ससा, आणि तो काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो की इकडे लक्ष द्या असं काहीतरी नाही का आपण म्हणू, तसं करूया. तर माझं ते गाडीकडून लक्ष लगेच त्या सशाकडेच गेलं डायरेक्ट समोर समोर. त्याचे लाल डोळे, डोळ्यात डोळे माझे झाले. त्याच्याकडं पाहिल्यानंतर तो ससा काय हालत नव्हता, एकदम स्टॉपच होता असा. मी त्याच्याकडं बघितलं, का झालं कोणास ठाऊक, मी पूर्ण हँग, पूर्ण असा, मला हालता येईना किंवा काय काहीच नाही.
म्हणजे अख्खी बॉडी स्टक झाली.
हो, पूर्ण स्टक, काहीच करता येईना. आणि जसं काही काहीतरी आतून बांधल्यासारखं आलं, हालताच येत नाही. तो ससा माझ्याकडे बघतोय.
आणि तेव्हाच मला असं वाटलं की कार्यक्रम झालेला दिसतोय. मनातून मला सगळे विचार चालू होते, पण मला काहीच करता येत नव्हतं, बोलता सुद्धा येत नव्हतं. पूर्ण तोंड बिंड सगळं म्हणजे जसं काय म्हणतात ना, पॅक बांधूनच ठेवल्यासारखं,
आवाज वगैरे काय,
फुटतच नव्हता, काहीच नाही. तसं एकटक नजर नजर फक्त त्याची होती. त्याच्यात दैवयोगाने काय झालं, तिकडून ट्रक पास झाला. ट्रक पास झाला आणि तो ट्रक त्या सशाच्या आणि माझ्या ह्याच्यातून मधून गेला. तर तेवढ्या एका वेळात असं मला एक झटका भेटला आणि माझ्या लगेच लक्ष गाडीकडे गेलं. जसं काय काहीतरी अचानक असं काहीतरी बंधन सुटल्यासारखं,
म्हणजे त्या ट्रकमुळे तुमच्या दोघांची नजर तुटली.
नजर तुटली आणि मला असं थोडंसं रिलॅक्स झालं, थोडंसं रिलॅक्स फील झालं. त्याच्यानंतर आपलं माझ्या तोंडातून कायम गणपतीचं वगैरे किंवा देवाचं आपलं दत्ताचं वगैरे नाव निघत असतं. तर मी आपलं तोंडातून लगेच दोन मिनिटात ओम गण गणपती नमः असं निघालं, देवाचं नाव निघालं. त्याच्यानंतर असं निघाल्यानंतर मग सशाकडं माझं परत नजर गेली, तर त्यांनी अक्षरशः मान वळवली होती. म्हणजे ते आपण म्हणतो ना विघ्न हरता किंवा काहीतरी टळायचं, ते टळलं तिथं. त्यांनी मान तिकडे वळवली होती.
म्हणजे ससा जागेवरच थांबला होता, फक्त त्यांनी मुंडकं फिरवलं.
ते वळवली म्हणजे मुंडकं नाही, पूर्ण असा टिल्ट झाला तो, दिशाच फिरवली.
हा, म्हणजे त्यांनी पूर्ण दिशा फिरवली त्याची.
एका त्या मंत्रामुळे, मंत्राच्या एका पावरमुळे ते तिकडं पाहिलं, पण त्याची नजर काही हटली नव्हती. जसं आपण असं बघतो ना असं तिरकं, त्या टाईपचं ते थोडंसं त्याचं फील होत होतं मला की तो असा तिरक्या नजरेने तर बघतोय माझ्याकडे. पण मग नंतर मला कळलं की ही जागा काहीतरी विचित्र आहे आणि त्यांनी मला धरून ठेवलं तर पण ते दैवयोगाने मग मी मनातून आपलं गणपतीचं तर नामस्मरण चालूच ठेवलं, ओम गण गणपतये नमः असं वगैरे. आता काय केलं की हा बाबा तर किक मारतोय, हा तर किकच मारत चालत. मी याला म्हणलं असं कर, तर मला हिंमत कुठून झाली मला माहीत नाही, पण मी त्याला म्हणलं की गाडी ढकलू म्हणलं आपण आता, गाडी ढकलत ढकलत नेऊ, न्यूट्रल कर, खाली ढकलत नेऊ, सरळ पुढं पुढं जाऊ म्हणलं, आणि खाली मेकॅनिक वगैरे भेटतील तर त्याला आपण सांगूया काय आहे काय नाही, पण तू इथून आता गाडी हलव, किती वेळ तू किका मारत असणार आहे. त्यांनी माझं ऐकलं, त्यांनी माझ्या चेहऱ्याकडे बघितलं फक्त, पूर्ण घाम झाला होता. त्याने ऐकून पण तरी न ऐकल्यासारखं केलं आणि तरी दोन तीन किका मारल्या. त्याला वाटलं की होईल चालू म्हणून असं काहीतरी, त्याला वाटलं असेल किंवा त्याच्या मनात काही आलं नव्हतं काही. मला थोडासा राग आला, मी त्याच्यावर मोठ्याने ओरडलो, त्याला म्हणलं अरे किती वेळा किका मारत बसणार आहे, चल ना खाली तू पटकन, मी ढकलतो म्हणलं, चल तू खाली. मग असं म्हणल्यानंतर त्याला पण कळलं की आता खाली दुसरा पर्यायच नाही, खाली भेटेल म्हणलं कोणतरी मेकॅनिक, होईल रिपेअर म्हणलं, दाखवू देते त्याला. मग तो गाडीतून खाली उतरला, त्याने अशी गाडी धरली, मी मागून ढकलतोय आणि माझं ते मनातून मंत्र जाप चालूच, ओम गण गणपतये नमः असं करत. आणि मी असं बघतोय पलीकडच्या त्या सशाकडे, तो काय रिॲक्ट करतोय का नाही. मंत्र चालू असताना तो रिॲक्ट करीत नव्हता,
हा, आता समजा तो तिकडेच थांबला होता तोपर्यंत, तर आता एवढ्या गाड्या वगैरे तिकडे म्हणजे चालू आहे, ट्रक येणं जाणं, फोर व्हीलर येणं जाणं, तो पण तो तिकडेच थांबला होता, हल्ला नव्हता.
तो एकदम तिथं स्तब्ध होता. गाडी पास झाली तरी तो तिथंच दिसायचा आम्हाला.
कुठली ट्रक पास झाली वगैरे काय तिथंच दिसत होता तो. आणि तो तसाच तसा ती तिकडं म्हणजे वळून होता फक्त तो. पण मी असं तिरक्या नजरेने बघत होतो, तो तिथं थांबलेलाच होता.
आणि तो तुमच्याकडेच बघत होता,
तो हा असं तिरकं बघत होता तो. पण ते मंत्रामुळं किंवा काय म्हणूया तो तिथून हलला नाही किंवा तो ते त्याला काय करायचं असेल समजा ते काय होत म्हणजे जाणवलं नाही. थोडं मी पुढे गेलो, पुढं थोडंसं चालत चालत तरी पाचशे आठशे मीटरपर्यंत चालत ढकलीत गेलो मी. तर तोच म्हणला ड्रायव्हर जो होता माझा मित्र, तो म्हणे की आता उतार आहे गाडीवर बैस, आता मी चालवतो पुढं. तो बसला, मी पण बसलो. तर आता मी म्हणलं, मी बसल्यानंतर मी काय केलं, अजून दुसरी चूक केली. तो मंत्र जाप होता तो बंद केला. मला वाटलं की आता उतारे तर भरकन खाली जाऊ, विषय संपला. तर गाडीवर बसल्यानंतर म्हणलं आता हा आता काय टेन्शन नाही, आपण थोडंसं पुढं आलेलो आहे, आता खाली उतारावर जाऊ आणि खाली गाडी दाखवू वगैरे. म्हणून मी मंत्र जाप बंद केला आणि त्यांनी गाडी पायाने अशी पुढं सरकली आणि गाडी गा गाडी पुढं निघाली. गाडी काहीतरी वीस पंचवीसच्या स्पीडनी स्लोली स्लोली अशी चालली होती. लाईट बंद होते, सगळं व्यवस्थित चालली होती गाडी. तेवढ्यात तो जो ससा होता तो पळायला लागला आमच्या मागं, धावत यायला लागला. आणि मी बघितलं की ते थोडंसं पुढे गेल्यानंतर मला असं वाटलं की मागून कोणतरी येतं आहे. कळलं तर तो ससा होता. आता तो ससा धावत धावत त्यांनी अचानक शेप शिफ्टर म्हणतो ना आपण, तिने आपलं त्याचं ते बदललं होतं रूप, ते कुत्र्यासारखं दिसायला लागलं चांगलं, असं गुडघ्या इतकं कुत्रं होतं ते, व्हाईट कलरचं होतं. बरं ती जीभ बाहेर काढत नव्हतं, त्याचे पण डोळे लाल आणि असे कान वर होते आणि ते धावायला लागलं. आणि ते गाडीच्या एक्झॅक्ट मागच्या टायरच्या म्हणजे माझ्या ते समांतर असं तिकडून पळत होतं, त्या साईडला लेवलनीच पळत होतं.
म्हणजे लेवलनी पळत होता,
मी असं पाहिलं, म्हणलं त्याच्याकडे तर बघायचं नाही. मी परत आपलं मंत्रजाप सुरू केला, पण ते धावतच आहे धावतच आहे आणि हात पुढं ढकलत चालत. आता मला तर ते सांगता येईना, काही करता येईना, मी पूर्ण स्तब्ध असं. मंत्र पण असे होते की ते फुटत नव्हते तोंडातून, की नाही का आता पप्पा पप्पा करत होतो आपण, म्हणजे असं गडबडल्यासारखं आलं, सुधरत नव्हतं काही.
आणि सुधरत नव्हतं.
ते लेवललाच पळत होते ते कुत्रं. मला माहीत होते ते कुत्रं नाही, ते तोच धावत आलेलं, कारण की त्यांनी माझ्यासमोरच शेप चेंज केली होती. धाव
पण ते पळत कसं होतं? कारण की तुम्ही गाडी ढकलत होता म्हणजे तुम्ही चालत होता ना, मग तो पळत कसा काय होता?
तो मागून पळत आला ना, स्पीडनी पळत आलं ते, म्हणजे ते पळत पळत त्यांनी शेप चेंज केली होती आणि ते डायरेक्ट गाडीच्या लेवलला आलं.
अच्छा, स्पीडनी मागून.
म्हणजे अर्धा किलोमीटर आम्ही पुढे ढकललं आणि आता ससा म्हणजे किती पळणार तरी, पण तोपर्यंत ते बरोबर गाडीला ते येऊन, पण पुढं नशीब माझं तो टर्न होता एक असा, एक अजून थर राहत राहत होते, टर्न होता असा खाली लव असा लेवलचा, तर टर्नला आम्ही वळलो आणि ते जे होतं ते सरळ पुढे गेलं, ते सरळ पुढे गेलं आणि आम्ही टर्नला खाली इकडं वळलो,
हां, म्हणजे तुम्ही टर्न मारला आणि त्याच्या स्पीडनं त्या स्पीडने ते पुढे निघून.
ते स्पीड पुढे निघून गेलं. असं आम्ही इकडं वळलो, ते पुढे निघून गेलं. पुढं निघून गेल्यानंतर त्या टर्न घेतल्या घेतल्याबरोबर गाडीतून असा खट्टा आवाज आला.
आणि मग त्याला पण काहीतरी जाणवलेलं की काय तरी वाजलं म्हणून गाडीत. ते सेल्फ स्टार्ट केलं, गाडी चालू झाली.
अरे बापरे, विदाऊट मेकॅनिक?
काहीच नाही, गाडी लगेच चालू झाली. त्या टर्न घेतल्या घेतल्याबरोबर गाडी चालू झाली. पुढं हेडलाईट वगैरे पूर्ण मग त्याने रेस केली आणि दोन तीन टर्न घेऊन तो मेन रोडला लागला. त्याच्यानंतर गाडी कुठं बंद नाही पडली. तिथं पोचलो, तिथून रिटर्न आलो, पण गाडी कुठंच बंद पडली नाही.
मग कळलं का काय झालं होतं काय नाही ते?
ॲक्च्युली ते तिथं म्हणतात की ते चकवाचा प्रकार होता. ते आपण ते वेगवेगळे रूप घेऊन ते फुलवतं किंवा काहीतरी वेगळं कुठेतरी दिशाला भूल करतं वगैरे वगैरे असं. आणि तिथं ॲक्सिडेंट वगैरे असं काहीतरी घडलं होतं. तर त्या रोडला ते असे कायम घडतात.
हे चकवा टाईप.
चकवा टाईप.
त्याच्यानंतर काय त्रास वगैरे झाला का तुम्हाला किंवा तुमच्या मित्राला?
नाही, त्या त्या मित्राला शक्यतो काहीतरी भास झाला नव्हता, त्याला काहीतरी अंदाज पण नाही आला माझ्या मते. पण हे घडलं ते मा आणि मी पण त्याला सांगू इच्छित नाही, कारण की तो घाबरला असता तर अजून व्हायबल झाला असता. म्हणून हे माझ्याकडेच ठेवलं आणि हे मी कोणाला रिव्हील पण नव्हतं केलं. पण मग मी आपलं दत्तभक्त आणि घराचं आपलं थोडंसं धार्मिक देवपूजा वगैरे चालते, त्याच्यामुळं मला काही तसं जाणवलं नाही.
आणि ज्या कामासाठी तुम्ही गेलता ते काम झालं का?
हो, ते काम व्यवस्थित झालं.
कारण की काय होतं ना की अशा सगळ्या गोष्टींमुळे आपण ज्या कामाला चाललो होतो ते काम होत नाही किंवा नाही का त्या कामाला अडथळा निर्माण होतो ह्या अशा गोष्टींमुळे, तर ते तसं काही नव्हतं झालं.
नाही नाही. आणि माझी एक चूक झाली की मी जेव्हा प्रवास करतो त्यावेळेस काहीतरी गणपती स्तोत्र किंवा गणपतीचं काही म्हणत असतो, पण त्यावेळेस काही तसं झालंच नाही. अचानक झाल्यामुळं तो प्रवास रात्रीचा आणि त्याच्यामुळं ते विघ्न आला असं म्हणूया आपण.
अच्छा, तर अशा तुमच्या घटना घडल्या होत्या. तर मित्रांनो, हे होते आपले विकास सर, हे आपले सबस्क्रायबरच आहेत. त्यांनी आपल्याला गुगल फॉर्म भरून कॉन्टॅक्ट केला, मग आपला कॉन्टॅक्ट झाला, आपण त्यांना कॉल वगैरे केला आणि आज आपण त्यांचा पूर्ण अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर असे जर तुम्हाला तुमचे अनुभव पोहोचवायचे असतील, सांगायचे असतील तर नक्की आम्हाला सांगा. या महिन्यामध्ये खूप डेट अवेलेबल आहेत, पावसाळ्यामध्ये पॉसिबल होणार नाही शूट करायला. तर कोणाला काय अनुभव शेअर करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपली टीम तुम्हाला सेम डेटला किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच कॉन्टॅक्ट करते आणि शेड्यूल सगळं तयार करून आपण लवकरात लवकर शूट घेण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.